संविधान खतरे में, संविधान संपून जाईल, काही जाणार नाही. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषाने त्या बनवलेलं हे संविधान अजरामर आहे, त्याला कोणी नख लावू शकत नाही, त्याला कोणी खतरा निर्माण करू शकत नाही. भारतीय जनता पक्षाची गॅरंटी आहे, मोदी की गॅरंटी आहे. संविधान निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी ज्यांनी संविधान अधिकार कर्तव्य मूल्य दिली, त्या हयातीत असताना बाबासाहेबांना लोकसभेपर्यंत, लोकसभेत निवडून येण्यापर्यंत कोणी अडवलं? कोणी बाबासाहेबांचा पराभव केला? कोणी बाबासाहेबांना अपमानित केलं पराभव करून? एकदा नाही दोनदा, एकदा नाही दोनदा या काँग्रेसने दोनदा पराभव केला बाबासाहेबांचा, त्यांना निवडून येऊ दिले नाही.